काय झालं आमच्या संतोष देशमुखच्या लेकराला येऊन भेटायला? देवेंद्र फडणवीस, तुम्हाला लाज वाटते का? तुम्हाला लाज वाटते का? बहुजन आडवा येतो का इगो आडवा येतो? आणि म्हणून हे माझा बाबासाहेबांचा फोटो घेऊन हा वाघ आलाय, उभा राहा, हे उभा राहा, त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना अटक झाली पाहिजे. ताई दमानी यांनी सांगितलं, हे अंजलीताई दमानी यांनी सांगितलं तीन जणांची हत्या झाली म्हणे, आता त्याचा तपास झाला पाहिजे. मला तर वाटतंय त्या वाल्मिक कराडकडं वाल्मिक कराडकडं त्या धनंजय मुंडेचं यांचं गबाडलंय मोठं, यांनीच लपवलं असं बाबा, येऊ घातला तर आपलं काही खरं नाही. त्याच्यामुळे या बीड जिल्ह्यात दलितांवरती हल्ले यांनी केले, आदिवासींवरती हल्ले यांनी केले, पारध्यांवरती हल्ले यांनी केले. परवा दिवशी परळीमध्ये विकास जोगदंडचा हत्याकांड, विजापूरच्या.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी मराठा क्रांती योद्धा आदरणीय मनोजदादा शान्ना दत्त, प्रकाशदादा सोळंके, संदीप भैया क्षीरसागर, मोहनरावजी जगताप, बजरंग सोनवणे आणि उपस्थित या चंपावती नगरीमधील बहादर माता आणि भगिनींनो, इतके दिवस झाले परंतु आतापर्यंत फक्त चार आरोपी अटक झालेत. बाकीचे आरोपी कधी अटक होणार आहेत? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला मी
तसेच माझे वडील यांना मी वंदन करते. आणि आत्ताच माझ्या चाचांनी सांगितलं की माझ्या वडिलांचा जन्म हा इथेच आनंद हॉस्पिटलमध्ये झालता आणि त्यांच्या पणजी म्हणजे माझ्या पणजीने त्यांचं नाव इथल्या संतोषी मातेवरून संतोष ठेवलं होतं. आणि मी याच ठिकाणाहून तुम्हाला सर्वांना एक विनंती करते की माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे. आणि तसंच तुम्हाला तर माहिती आहे त्यांची हत्या कोणत्या प्रकारे झाली आणि त्यांचा यात काही गुन्हा नसताना ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी इतके कार्य केले आणि शेवटपर्यंत ते समाजासाठी झुंजत होते. त्या दिवशी सुद्धा एक दुसऱ्या दलित समाजाच्या व्यक्तीची मदत करत असताना हा प्रसंग नंतर हा प्रसंग त्यांच्यावर आला. ही दूर ही जी आज वेळ माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आहे, ही वेळ कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी द-, म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ. आणि जसे का काल आभाळ आलते, हा सूर्य झाकला होता, आज ऊन पडलंय, हा सूर्य आज आपल्याला आणखीन दिसतोय, पण माती आड गेलेले माझे वडील हे मला नंतर कधीच नाही दिसणार. आणि त्यांचे हे बलिदान आपण व्यर्थ न जाता तुम्ही सर्व म्हणजे आपण सर्व एक आहोत. तुम्ही पण सर्वांनी एक या, माझ्या सोबत राहा, माझ्या कुटुंबासोबत आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. आणि हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे जाऊ. आणि जो हा अन्याय होतोय आज, हा अन्याय पुन्हा न होऊ नये म्हणून आपण या लढ्यात एकजुटीने एकामेकाच्या खांद्याला खांदा देऊन समोर जाऊ आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ. मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या सोबत, माझ्या कुटुंबासोबत आहात, तसेच तुम्ही सदैव आमच्या सोबत राहा. धन्यवाद.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या ठिकाणी मराठा क्रांती योद्धा आदरणीय दादा शान्ना दत्त, प्रकाश दादा सोळंके, संदीप भैया क्षीरसागर, मोहनरावजी जगताप, बजरंग सोनवणे आणि उपस्थित या चंपावती नगरीमधील बहादर माता आणि भगिनींनो, इतके दिवस झाले परंतु आतापर्यंत फक्त चार आरोपी अटक झालेत. बाकीचे आरोपी कधी अटक होणार आहेत? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला मी.